अ, सर्वांना नमस्कार. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, भारतीय राजघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपल्याला सर्वांना जे घडवलं अशी जिजामाता, रमाईजी, महात्मा फुले, दाभाडे या सर्वांना अभिवादन करतो आणि या सर्वांना अभिवादन करून आजचा जो कार्यक्रम आहे रेडकर साहेबांचा, या कार्यक्रमाला मी राहतो दुसऱ्या तालुक्यात, म्हणजे देवरुखला राहतो. मात्र स-, स-, हांगे सरांनी सांगितलं की हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमासाठी मी आवर्जून आता इथं उपस्थित आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आज इथं आपण का आलो, तर आपलं करिअर घडवण्यासाठी. माणूस जन्माला येतो तो मृत्यू पावतो. जन्म आणि मृत्यू या फेऱ्यामध्ये कोणीही नाहीतर थांबणार नाही. जन्म आहे त्याचा मृत्यू हा म्हणजे अंत आहेच, पण त्या अंताच्या म्हणजे मधला जो जीवनाचा प्रवास आहे त्या जीवनाच्या प्रवासामध्ये आपलं नाव हे व्यवस्थित व्हावं, नाव कमवून जावं, यासाठी हे मार्गदर्शन अतिशय मोलाचं आहे. मानवाचा जन्म म्हणजे हिंदू धर्माप्रमाणे जर बघितलं तर चौऱ्याऐंशी अंश योनीतून आपला जन्म झालेला आहे. म्हणजे किती आपण फेरी करून आलेला आहे इथं, आणि त्या मानवाच्या वंशाला आपण मानव म्हणून जन्माला आल्यानंतर मानव म्हणून आपण राहिलं पाहिजे, जगलं पाहिजे, माणूस म्हणूनच जगलं पाहिजे आणि माणसाला माणूस म्हणूनच किंमत दिली पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. तुम्ही ज्यावेळेला दहावी होताय, बारावी होताय, तुमची क्षेत्र जी वेगवेगळी निवडणार आहे ती क्षेत्र वेगवेगळी असू शकतात, पण ते क्षेत्रामध्ये करिअर करताना तुम्हाला जे करिअर करायचं आहे ते अतिशय उच्च दर्जाचं असलं पाहिजे. कोणतंही करिअर करा, ते करिअर अतिशय साधं सोपं असं समजू नका. कोणत्याही याच्यात जर बघितलं तर उच्च तुम्ही जर करिअर केला तर त्याचं तुमचं नाव रूपाला येईल, हे अतिशय महत्त्वाचं आहे. गौतम बुद्धांनी एका ठिकाणी म्हटलंय अबोदेव भव, म्हणजे स्वतःचं स्वयं प्रकाशित व्हा. म्हणजे स्वतः तुम्ही प्र-, प्रकाशित जर होत नसाल तर काही होत नाही. स्वतः तुमचं तुम्हीच केलं पाहिजे. जरी आई वडील तुमच्या शेवटपर्यंत नाही, मध्येपर्यंत असतील, तुम्हाला प्रेरणा देतील आई वडील, गुरुवर्य प्रेरणा देतील. रेडकर साहेब आले, रेडकर साहेबांनी अतिशय योग्य दर्जा मार्गदर्शन अतिशय केलं, प्रेरणा देतील. मात्र स्वतःचं स्वतःलाच करणं गरजेचं आहे. आपल्याला कोणत्या ठिकाणी कोणत्या गाडीत बसायचं, जर एस टी स्टँडवर गेला तुम्ही, कोणत्या गाडीत बसायचं आहे, खडपोली गाडीत बसायचं आहे. खडपोलीचा बोर्ड तिथं असतो, त्या खडपोलीच्या गाडीच्या बोर्डमध्येच तुम्हाला म्हणजे त्याच गाडीत बसावं लागेल. दुसऱ्या गाडीत जर बसला तर तुम्ही वेगळ्या ठिकाणी जाल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता दहावी बारावीच्या दरम्यान आहात, तुमची संगत जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. संगतीचा परिणाम हा होतोय. संतांनी बऱ्याच ठिकाणी म्हटलंय की तुम्ही संगत जी करताय ती अतिशय योग्य करा.
जर तुमची संगत वेगळी चुकली तर मात्र आपण चुकतोय. या कोकण भूमीमध्ये जवळजवळ सहा ते सात भारतरत्न झालेले आहेत. त्या डॉक्टर बाबासाहेब बरेच जण आहेत. इतर जर बघितलं आपण महाराष्ट्राच्या तुलनेत जर बघितलं तर इथं एवढी भूमी अतिशय चांगली आहे, अतिशय पवित्र भूमी आहे, भारतीय भूमी अतिशय पवित्र आहे, देवांची भूमी मानली जाते या. आणि त्यातही महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर कोकण हा प्रदेश अतिशय सुखमय, सुखकारक, ऑक्सिजन देणारा, निर्मळ हे सगळं आहे. इथली जी माणसं आहेत ती अतिशय चविष्ट, म्हणजे जसं आपण फणस म्हणतो त्याप्रमाणे आहे. त्यांची ज्ञान बुद्धी पण अतिशय तल्लख आहे. मात्र आपण कुठं चुकतोय नेमकं की दहावी बारावी झाल्यानंतर आपण मुंबईला जातो आणि मुंबईत कोणतं ना कोणतं काम करून मग आपण येतो. याचं कारण असं की इथलं दारिद्र्य आहे. आपण दारिद्र्य काय इथं वा-, वा-, वागतोय लोक या ठिकाणी जर बघितलं तर बेरोजगारीपणा जास्त आहे आणि बेरोजगारीपणा असल्यामुळं आपण मुंबईला लगेच जातो. दहावी बारावी झालं मुंबईला चाललो आपण. मुंबईला जाऊन आल्यानंतर तिथं चांगली पगारीची नोकरी आपल्याला भेटते, मात्र आपल्याला करिअर करता येत नाही. फक्त आपण थोड्या दिवसासाठी नंतर पगार घेतो, आपलं कुटुंब चालवतो, आपली मुलं जन्माला आली की ती पण तशीच करतात. तसं न करता आपल्याला करिअरच्या दृष्टीनं आपल्याला जे मार्गदर्शन आज खडपोली गावानं दिलं तशाच पूर्ण तालुक्यामध्ये होणं अतिशय गरजेचं आहे. कारण काय मलाही माहीत नव्हतं, मी विस्तार अधिकारी होऊन पण नाही तर मला I A S म्हणजे नेमकं कोणती परीक्षा द्यावी लागते, काय द्यावी लागते, बऱ्याचशा गोष्टी मलाही माहीत नाही. आणि हे तुम्हाला आज रोजी मिळालेलं आहे, तुम्ही नोट नोट केलेलं असेल, त्यामुळं तुम्हाला आमच्यापेक्षा प्रगत असेल सगळं रेडकर साहेबांनी सांगितलेलं आहे. या भूमीमध्ये म्हणजे खडपोली या भूमीमध्ये अतिशय योग्य असं मार्गदर्शन भेटलं. या योग्य मार्गदर्शनाचं तुम्ही योग्यरित्या उपयोग करून खडपोली गावाचं नाव हे अतिशय म्हणजे उच्च दर्जाला, म्हणजे जवळजवळ प्रत्येक देशामध्ये I S एखादा, I P S एखादा, एम पी एस सी एखादं, मग त्याच्यामध्ये एम पी एस सीमध्ये सगळेच आले. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्या खुर्चीची किंमत जास्त असते, त्या खुर्चीवर बसणारा जो माणूस असतो ना त्याची किंमत जास्त असते. खुर्चीच्या बाहेर आलात तुम्ही तर तुम्हाला समाज किंमत देत नाही. त्यामुळे खुर्ची खुर्चीवर बसायचं असेल तर तुम्हाला अभ्यास हा करावाच लागेल. त्यामध्ये व्याकरण आलं, सांगितलं सरांनी कोणतं कोणतं काय काय करायचं असतं, एकदम म्हणजे व्यवस्थित सांगितलेलं आहे. आम्हाला हे माहीत नव्हतं काही, आमचीही परिस्थिती अतिशय हाला आर्थिकदृष्ट्या हालाकीची होती, मात्र आपण ह्या ठिकाणी आलो. आत्ता आमच्या मुलांना जर द्यायचं म्हटलं तर ती मोठी मुलं पण मोठी झाली. आत्ता आम्हाला समजलं की बाबा रेडकर साहेबांचा ह्याच्यापूर्वी जर झाला असता तर आम्हालाही काही तर करता आलं असतं.
आता ते तुम्हाला मिळालेलं आहे, तुम्ही त्याचा योग्य वापर करा आणि योग्य गाडीमध्ये बसा. बऱ्याच ठिकाणी आपण असं म्हणतो की ही भूमी अतिशय हुशार आहे, ह्या हुशारीचा फायदा पूर्ण भारतामध्ये जाऊ द्या. पूर्ण भारतामध्ये खडपोली गावचं नाव कोणत्या ना कोणत्या ठिकाणी जावं अशी अपेक्षा व्यक्त करतो इथं. आणि रेडकर साहेबांनी दिलेलं आहे त्याचा उपयोग करावा अशी अपेक्षा करतो आणि मला बोलायला चान्स दिल्याबद्दल त्यांचा आभार करून मी इथंच थांबतो.
धन्यवाद साहेब.